श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याचे आठ लक्षणे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं होतं. अगदी गळून गेल्यासारखं वाटतं. दोन, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असं वाटतं. तीन, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. चार, घरातील साहित्य सतत तुटफूट होते. म्हणजे T V, fridge, washing machine, mixer अशी इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात. पाच, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाहीत. सहा, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. सात, काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. आठ, घरात कुणीतरी असल्याचा भास होतो. घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसं ओळखावं? एक काचेचा ग्लास घ्या, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरा, थोडेसे गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा, म्हणजे कोणाला दिसणार नाही असा ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्हिटी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास त्याची कारणे वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. एक, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. मात्र गुरुवारी हा उपाय करू नये. दोन, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा नजर उतरवा. तीन, किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची फुरसुंडी बाहेरच्या व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात किंवा तलावामध्ये टाकून द्या. प्लॉटमध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. चार, दररोज सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. पाच. घरात हनुमान चालिसा ऐका. सहा. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.